नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
देशी बनावटीचे पिस्तूल व जिवंत काडतूस जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक 12/9/2024 रोजी सायखेडा पोलीस ठाणा हद्दीत चितेगाव फाटा परिसरात एका इसमावर अवैधरित्या शस्त्र बाळगल्याप्रकरणी कारवाई केली आहे. दिनांक 12/9/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे सायखेडा पोलीस ठाण्या हद्दीत चितेगाव फाटा शिवारात हॉटेल सन्मान परिसरात एक संशयित इसम दहशत पसरवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्तूल कब्जात बाळगताना दिसून आला असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चितेगाव फाटा हॉटेल सन्मान परिसरात सापळा रचून संशयित नामे किशोर दत्तू शिंदे, राहणार जोशीवाडा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतलाय. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस मिळून आलाय. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला असून त्याच्या विरुद्ध सायखेडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शना व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस हवालदार नवनाथ सानप, हेमंत गरुड, विनोद टिळे, मेघराज जाधव, संदीप नागपुरे, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर कारवाई केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.